असलेल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी तालुक्यातील अनेक मान्यवर एकत्र येऊन त्यांनी अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनल या नावानं या ठिकाणी पॅनल तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत ते या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय माधवरावजी काळभोर यांना विनंती करतो की त्यांनी ते पॅनल डिक्लेअर करावं.
आज या ठिकाणी अण्णासाहेब मगर रयत सहकारी पॅनलचे उमेदवाराचे नावे मी गटवाईज वाचून दाखवतो. गटवाईज वाचून नाव वाचून दाखवल्यानंतर त्यांनी हात वर करा, म्हणजे सगळ्यांना माहीत होतील.
जर पुढे हातवर करा इथं.
कांचन अजिंक्य महादेव.
पुढे
या नाही तर पुढं.
या ना पुढं.
अरे पुढे इथे येऊन हात जोड जरा.
हात जोडा, हात जोडा, चांगली वाकून जोडा.
अरे तुम्ही कशाला, तुमचं नाव घेतलं.
नाव आल्यावर नाव.
कांचन अमित भाऊसाहेब.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी नुसतं. त्या साईडला
अतकरे विकास विलास. हे दोन उरुळी कांचनचे आहेत आणि हे बोरे दौंड तालुक्यातले.
दौंड तालुक्यातले. बोरीपड.
तिथे 3 ओपनच्या जागा आहेत. गट नंबर 2 नायगाव, पेठ, सोरतापवाडी, आळंदी माथोबा, वळती, तरड, शिंदवणं असा हा मतदारसंघ आहे. त्यामधून चौधरी राजेंद्र रतन.
राजू कुठे?
ये
दुसरे उमेदवार आहेत चौधरी मारुती सीताराम. त्याच गटात कोरेगावचे तिसरे उमेदवार आहेत कानकाटे लोकेश विलास. गट नंबर 3 लोणी काळभोर थेऊर कुंजीरवाडी. या गट क्रमांक 3 मधून काळभोर आप्पासाहेब रंगनाथ.
आप्पा
आप्पा कुठे?
आहे आहे.
दुसरे उमेदवार आहेत काळभोर राहुल मधुकर. इकडे उभा.
वर पाहिजे.
तिसरे उमेदवार आहेत काकडे नवनाथ तुकाराम. गट क्रमांक 4 मांजरी आणि फुरसुंगी.
दोन जागा.
या ठिकाणी पहिले उमेदवार आहेत घुले राजीव शिवाजीराव.
वा, हात जोडा इथं पुढे या. हात जोडा, हात.
शिवाजीराव घुले कारखान्याचे संस्थापक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, डायरेक्टर सगळी पदं त्यांनी भोगलेली आहेत आणि त्यांचे हे चिरंजीव.
सुपुत्र.
त्याच गटात फुरसुंगीतून आहेत कामठे सुरेश फकीरराव.
कुठे आबा? कुठे गेलाय का?
हा,
सांगून गेला ते कुठं जायचं लग्नाला.
सांगून दिलं. गट क्रमांक 5 मांजरी खुर्द आणि कोलवडी आणि त्याला लोहगाव, वाघोली, केसनंद, ही बकुरी वगैरे हे बाकीची अशी गावं आहेत जोडलेली. त्यामधून मांजरी खुर्दमधून रोहित उंदरे रोहिदास दामोदर. दुसरे उमेदवार आहेत पवार आनंदा देवराम. पुढे
या या. काय आले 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 पाहुणे साडू.
गट क्रमांक 6 अष्टापूर, पिंपरी सांडस, नावी सांडस, हिंगणगाव, मिरवडी, ती आजूबाजूची सगळी गावं अशी त्यामध्ये आहेत. त्यामध्ये कोतवाल शामराव सोपाना. दुसरे उमेदवार आहेत गावडे दीपक कुशाबा. नाही नाही.
तुम्ही दिसले का?
आता उत्पादक सहकारी, बिगर उत्पादक आणि पणन संस्था ब वर्ग यामधील उमेदवार आहेत काळभोर सागर अशोक. महिला राखीवमध्ये घुले सुरेखा मधुकर.
या मधुर साहेब या.
कुणाचं आहे ना सुरेशांनाचे खास राईट हँड आहेत, म्हणजे सुरेशांना आपल्या बरोबर ते नाही ते कुणीतरी गैरसमज देते करून, म्हणून ते आणि दुसऱ्या उमेदवार आहेत काळभोर संगीता सखाराम.
या आहे का? बोला ना.
अनुसूचित माजी सरपंच वेताळ संतोष दत्तात्रय.
ठीक आहे, चला.
बर बर ठीक आहे. इतर मागासवर्गीय टिळेकरवाडीचे टिळेकर रोहिदास गोविंद ही या ठिकाणी त्यांची काल समाजाची मिटिंग झाली. जवळजवळ 300-350 लोक त्या ठिकाणी हजर होते त्यांच्या मिटिंगला आणि त्या सर्वानुमते म्हणजे राजेंद्र टिळेकर सकट, नाही तर तुमचा परत गैरसमज नको व्हायला, राजेंद्र टिळेकर सकट सगळ्यांनी रोहिदास टिळेकरचं नाव सुचवलंय आणि हे आपले इतर मागासवर्गीयाचे उमेदवार आहेत. विमुक्त जाती भटक्या जाती म्हणजे NT मध्ये थोरात मारुती किसन खामगावचे आहेत.
असे हे आपले 21 उमेदवार आहेत.
21 उमेदवार.
ते नाही, बाहेर गेलं.
नाव घेतलं.
अशा प्रकारे आता चिन्ह आपल्याला उद्या 11 वाजता मिळणार आहे. 11 वाजता चिन्ह मिळाल्यानंतर ते प्रत्येकाला सांगितलं जाईल प्रचार यंत्रणेच्या साहित्य आणि उद्या परत चिन्ह मिळाल्यानंतर आपली एक मिटिंग घ्यायची.
तुम्ही इकडे, तुम्ही इकडून या ना मागे जरा. बाकीचे इकडे या, या इकडं.
इकडे बघा, इकडे बघा.
मागे मागे जरा, मागे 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 अजून जरा मागे.
चला ओके.
तुम्ही इकडे, तुम्ही इकडून या ना मागे जरा. बाकीचे इकडे या, या इकडं.